जय शंकर, जय शंकर संदीप दादा. येळकोट येळकोट जय मल्हार. झालं का जेवण? कमेंट करा. लाईक डन दोन नंबर. धन्यवाद संदीप दादा. झालं का जेवण संदीप दादा? Main I D like done. धन्यवाद संदीप दादा. जय शंकर संदीप दादा. कसे आहेत तुम्ही संदीप दादा? वैशालीताई हाय. वैशालीताई येळकोट येळकोट जय मल्हार. वैशालीताई. संदीप दादा, जेवण झालं आहे का? माझं जेवण नाही झालेलं. जेवण करायचं संदीप दादा अजून. संदीप दादा, माझं झालं आहे जेवण. अच्छा, अजून भाजी बनवायची आणि मग जेवण करायचंय.
खंडोबा आयडीने लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
हाय पोरांना लावाय ठेवला सांग लावाय. ठेवा तुम्हाला पाहिजे का?
राहुल दादा हाय ताईनं ओळखलं का?
ते बॉडी.
राहुल दादा हम्म, नाही लक्षात येते लगे लगे. खंडोबा जय मल्हार लाईक धन्यवाद. जय मल्हार, जय मल्हार. जय हनुमान लाईक डन. धन्यवाद दादा, संदीप दादा धन्यवाद. एवढ्या आयडीने जर मला हे केलं, व्हिडिओ बघितले, लाईक केलं तर नक्कीच वॉच टाईम वाढेल ना. पाच लाईक डन, धन्यवाद. राहुल दादा सलवार सूट घातलाय मी पण. अरे देवा, <laughs> नाही ओळखलं. सलवार सूट. राहुल दादा नाही ओळखलं. सलवार सूट आज घातलाय. आज कोण सलवार सूटमध्ये आलंच नाही. जय हनुमान दादा, जय शंकर, जय शंकर, जय हनुमान दादा, जय शंकर. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल संदीप दादा आभारी आहे तुमची खूप मनापासून संदीप दादा. राहुल दादा खरंच घातलाय. <laughs> अरे देवा, विठ्ठल दादा बोलताय का? नाही ओळखू येत मला राहुल दादा तुम्ही कोण आहे. जय हनुमान दादा. जेवण का नाही केलं? हे देवाचं बनवायचं होतं ना, चटकं काय बनवतात ना, त्याच्यामुळे नाही मग जेवण केलं. जय हनुमान दादा हसतात ते, हसून घ्या. सलवार सूट घातला, ही कुठली ओळख आहे? राहुल दादा म्हणतात जाऊ द्या. नाही ओळखू येत, सांगा तुम्हीच आता कोण आहे ते, जाऊ द्या. आडनाव तरी सांगा मग समजलं तर. जय शंकर, जय शंकर. चला ठेवते, बाय सर्वांना.
बाय सर्वांना, नाही बोलता येणार आता. ओळख नाही सांगत, खरंच घातलाय ते सांगतो. ओके ओके राहुल दादा, ओके बाय बाय.